नमस्कार प्रेक्षकांनो, आता इकडे फायनली अथर्व डायरेक्टच मीराला प्रपोज करतो. त्याच्या मनामध्ये जे काय असतं ते सगळं सांगतो. आता अथर्व म्हणतो, मी पाडव्याच्या वेळेस तुझ्याबरोबर फार चुकीचं वागलो मीरा, मला माफ कर तू. आता मीरा फार मोठा असा निर्णय घेते. तो मीराचा कोणता निर्णय असतो, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे सकाळची वेळ राहते. आता इकडे अनन्या पण मुद्दामच अथर्वच्या बेडरूममध्ये येते. अनन्या म्हणते अथर्वला, दादा दादा तू फार चुकीचं वागला बरं का. तेव्हा अथर्व पण बोलतो, अगं मी काय चुकीचं वागलो, काय झालं मला नीटपणे सांग, तुम्हाला अचानकच झोपेत नका बरं उठवलं बरं, आणि मीरा कुठे? तेव्हा आता अनन्या पण बोलते, मीरा अरे दादा मीरा गावी चालली गेली, मीराला गावी जायची इच्छा होती, ती गावी अचानकच निघून गेली आणि तू तिला अजिबातच थांबवलं नाही, फार तू चुकीचं केलं. तेव्हा अथर्व पण बोलतो, ती मला न सांगता अचानक गावाला गेलीस कसं काय बरं? तेव्हा अनन्या पण बोलते, ती तुला का बरं सांगेल बरं, असं म्हणून अनन्या पण तिथून निघून जाते. आता अथर्वला पण प्रचंड मीराची आठवण येत राहते. अथर्व मीराला फार असा मिस करू लागत असतो. आता अथर्व पण डायरेक्ट हॉलमध्ये जातो आणि इकडे तिकडे आवाज देतो, मीरा मीरा मीरा. तेव्हा आता दादासाहेब पण बोलतो, अरे ती गावी गेली आहे बरं. तेव्हा आता अथर्व पण बोलतो दादासाहेबांना, तुम्ही तिला अडवलं का बरं नाही बरं, तुम्ही तिला कशाला गावी जाऊ दिलं? तर दादासाहेब पण बोलतो, अरे तिला गावी जायची इच्छा झाली होती म्हणून आम्ही तिला गावी जाऊ दिलं, तिला अडवलं नाही म्हणजे आम्ही का बरं अडवू बरं? तेव्हा अनन्या पण बोलते, अरे दादा उगाच तू नाटकं करू नको बरं का, तुला तिची आठवण येते असं सांगतो, तिला मिस करतोय, तुला कधी आमची आठवण तर आली नाही, तुला आता बरं तिची आठवण येते. तेव्हा अथर्व पण बोलतो, मी तिला मिस करत नाही, मला तिची काळजी वाटते म्हणून मी बोलतोय, ती अचानकच गावी कसं काय गेली बरं, गावी कोणाला त्रास होत होता का, काय झालं होतं, मला याची काळजी वाटते. तेव्हा अनन्या पण बोलते, अरे उगाच तू नाटकं करू नको, मला सगळं माहिती, तू ना मीरा वहिनीला मिस करतोय. आता प्रेक्षकांना वरून तेवढ्यात मीरा येते आणि अथर्व बोलतो, हो हो मी मीराला मिस करत आहे, मला मीराची काळजी वाटते म्हणून मी तिला मिस करतोय. प्रेक्षकांना ते जे सगळं सत्य राहतं ते सगळं मीराने ऐकलेलं राहतं. मीराला मनातनं प्रचंड असा आनंद झालेला असतो. आता मीरा पण खाली येते. अथर्व बघतो तर काय मीरा तिथेच उभी राहते. अथर्व बोलतो, अनन्या हे सगळं काय बोललीस बरं तू, ती मीरा गावी गेली हे सगळं काय मुद्दाम तू खोटं बोलली ना? तेव्हा अनन्या पण बोलते, हो मी खोटं बोलले दादा, मला सगळं माहिती, तुला मीराची आठवण येते. तेव्हा अथर्व पण बोलतो, हो मला मीराची आठवण येतेच आहे मीरा, आज बरं झालं तू इथे आली, मला जे काय मनात होतं ते सगळं मनातलं आज मी तुला सांगून टाकतो. मी पाडव्याच्या दिवशी तुझ्याबरोबर फार चुकीचं वागलो, त्याच्यानंतर मला त्या गोष्टीची फार अशी गिल्टी फील होत होती, मला माफ कर मीरा, मला आता तुला जे काय सांगायचं ते सगळं तू ऐकून घे. आता प्रेक्षकांनो अथर्व पण मीराला प्रपोज करतो. तेवढ्यात मीरा पण बोलते, थांबा मला एक महत्त्वाचं काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे. तेव्हा अथर्व बोलतो, काय सांगायचं आहे बरं? तेव्हा दादासाहेब पण बोलता, काय सांगायचं आहे काय नाही ते सगळं नंतर सांगा, मी आता तुम्हाला आशीर्वाद देतो. असं म्हणून प्रेक्षकांना दादासाहेब पण आशीर्वाद देतात. आणि तेवढ्यात वरून ती मंजीर येते, मंजीर ते सगळं पाहते. मंजीरला तर प्रचंड असा संताप झालेला राहतो. ती माया तर एकदमच अशी घाबरून गेलेली राहते. ती माया बोलते, हे सगळं काय चाललं आहे बरं या घरामध्ये, अथर्व तर तिला नाही म्हटलं होता, आता परत हे सगळं अथर्व काय करतोय. त्या मायाला तर प्रचंड असा संताप झालेला राहतो. माया अथर्व पुढे जाऊन म्हणते, अथर्व हे सगळं काय करतो आहे बरं तू? तेव्हा दादासाहेब पण म्हणता मायाला, तू जरा गप्प बस माया. तेव्हा मंजिरी पण बोलते, अहो हे सगळं काय चाललं आहे बरं घरामध्ये.
तर आता दादासाहेब पण म्हणता, मीरा काय बोलते ते ऐकू दे मला, असं म्हणून प्रेक्षकांनो मीरा बोलते, नाही वेदाचे बाबा नाही, हे तुम्ही अजिबातच करू नका, माझा नकार आहे, असं म्हणून प्रेक्षकांनो ती मीरा ना वर डायरेक्ट तिच्या खोलीमध्ये अशी निघून जाते. त्याच्याने मंजिरी मायाला तर प्रचंड असा मनातनं आनंद झालेला असतो. तेव्हा मंजिरी पण बोलते, अहो हे सगळं काय चाललं होतं बरं? तर आता दादासाहेब पण बोलता, अथर्वनी मीराला प्रपोज केलं. त्याच्याने प्रेक्षकांना त्या मायाला तर प्रचंड असा आनंद होतो. मायाला नंतर असं वाटतं उलटं बरं झालं, एकदाच हे चांगलं होऊन गेलं, डायरेक्टच ती मीराच त्याला नाही म्हटली, पण अथर्वनी तिला का प्रपोज केलं असेल बरं? त्याच विचारावरती पडलेली राहते आणि तिला थोडासा राग पण आलेला राहतो आणि थोडासा तिला आनंद पण झालेला असतो. आता इकडे तेवढ्यात प्रेक्षकांनो अंबिका ती इथे येते. अंबिका म्हणते, बरं हे सगळं तू खाली काय बोलत होती बरं, तू नाही का म्हटली बरं अथर्वला? तूच तर तुझ्या मनातलं अथर्वला सांगितलं होतं ना, आणि आता हे सगळं असं तू का वागली बरं? आता तू अचानकच अथर्वला नाही का म्हणाली बरं? तू चल बरं अथर्वला, अथर्व पुढे जाऊन तुझ्या मनामध्ये जे काय ते सगळं सत्य सांगून टाक, चल पटकन बरं तू. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, नाही मी अजिबातच त्यांना काय माझ्या मनामध्ये आहे काय नाही, मी त्यांना ते अजिबातच सांगणार नाही. तेवढ्यात मीरा पण म्हणते, तू या गोष्टीवरती माझ्याशी प्लीज बोलू नको. तेवढ्यात अंबिका पण बोलते, का बोलू नको बरं, मी तुझी बहीण आहे, मी तुला जे सांगते तसंच कर तू. तेवढ्यात मीरा पण बोलते, नाही मला या गोष्टीवरती अजिबातच बोलायचं नाही आहे. आता अथर्वला पण प्रचंड असं वाईट वाटलेलं राहतं. अथर्व पण आता ऑफिसला निघून जातो. तेवढ्यात आता दादासाहेब पण म्हणताय, सगळं काय चाललं आहे बरं घरामध्ये, पहिले अथर्व नाही म्हटलं ना आता मीरा नाही म्हटले, सगळं काय चाललं आहे बरं? तेवढ्यात माया पण बोलते, हो नाही असं सगळं काय चाललं आहे, पण मायाला प्रचंड असा आनंद झालेला राहतो. आता मंजिरी तिच्या खोलीमध्ये निघून जाते. तेव्हा आता माया पण तिच्या खोलीत येते, म्हणते, वा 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 काय मस्त काम झालं बरं, डायरेक्ट मीराच त्याला नाही म्हटली, पण अथर्वच्या मनामध्ये आलं होतं मीराविषयी आपण काहीतरी ते केलं पाहिजे. तेव्हाच मंजिरी बोलते, हो आपण त्यावरती काहीतरी प्रयत्न करूच आता बरं, पण आपल्याकडे एक एक्स्ट्राची संधी मिळून गेली आहे बरं, आपल्या हातून संधी गेलीच होती, पण त्या मीरा आपल्या हातात परत एक संधी आली आहे. त्याच्याने त्या मंजिरीला पण प्रचंड असा आनंद झालेला असतो. आता इकडे अथर्व ऑफिसमध्ये राहतो, त्याचं ऑफिसमध्ये काही देखील एक मन लागत नसतं, तो याच विचारामध्ये पडलेला राहतो, मीरा माझ्याशी असं का बोलली बरं, त्याच विचारात अथर्व पडलेला असतो. आता अथर्व डायरेक्ट ऑफिसवरनं घरी निघून येतो. आता अनन्या पण अथर्वशी बोलते, दादा पाहिलं ना तू पहिले मीरा बहिणीला नाही म्हटला, आता ती तुला नाही म्हटली आहे, एक काम कर तू तिला ना कुठेतरी फिरायला घेऊन जा असं. तर अथर्व पण बोलतो, चालेल मी तिला कुठेतरी फिरायला घेऊन जातो, पण ती तयार झाली पाहिजे. तर अनन्या पण बोलते, मी बहिणींशी जाऊन बोलते. आता अनन्या पण मीराशी बोलायला जाते, पण मीरा बोलते, मला कुठे देखील एक काही देखील एक फिरायला जायचं नाही आहे, मला जेव्हा कुठे फिरायला जायचं असेल ना तेव्हा मी सांगेल, मला आत्ता कुठे देखील एक फिरायला जायचं नाही आहे. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे सगळे भाग बघायमध्ये उत्सुक आहात का ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुला जपणारे या मालिकेच्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.